तुम्ही झाडं लावू शकतात. इंडोर प्लांटसाठी हा एक खूप छान युनिक पीस आहे.
काय प्राइस आहे याची?
सुपलीमध्ये सरस्वती.
तर फोन बेल्ट जे फोनला असे लागलेले आहेत.
की बहावाचा सीझन आहे, सगळीकडे बहावा उमललेला आहे. तसंच इथे आम्ही
कॉर्ड सेट साडी, ज्याच्यामध्ये आम्ही क्रॉप टॉप आणि पॅचवर्कच्या साड्या.
कारण ह्याचा आकार पंखांसारखा आहे म्हणून आपण याला पंखुडी मंगळसूत्र नाव दिलंय. हे विथ इयरिंग आहे, असे इयरिंग येतात याला.
घेरा पण खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता.
कारण ही फ्रेम मराठी अभिजात दर्जेच्या प्रोग्राममध्ये मोदीजींना गिफ्ट दिली गेली.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. घे भरारी एक्झिबिशन पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Suryavanshi hall, Shivaji park, Dadar west. 4 April ते 6 एप्रिल असा याचा कालावधी आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
जगात भारी आवाज कुणाचा?
आला घुमतोय कोण? आला घुमतोय कोण? मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
हॅलो.
हॅलो, माझं नाव आकांक्षा आणि हा माझा ब्रँड आहे एडॉन. मी स्वतः मॅन्युफॅक्चर करते, मी स्वतः डिझाईन करते. सगळ्या बॅग्स तुम्ही बघाल, they are all very light weight. हे आमचं एक नवीन कलेक्शन आहे. ह्याच्यात भरपूर कलर ऑप्शन्स पण आहेत. एवढे कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यात. ह्याची प्राइस अराउंड 1200 आहे आफ्टर डिस्काउंट. त्यानंतर जे खूप लोक विचारतात मला, these belts that are phone belts, जे फोनला असे लागलेले आहेत.
अरे वा.
कुठल्याही फोनला ते लागतात आणि कव्हरची फक्त फोनला नॉर्मल कव्हरची गरज आहे. कुठलाही कव्हर असेल तरी हे फोन लागतात. हे वाले जे विदाऊट पॉकेट आहे, that is for 650 आणि हे जे आहेत ते आहेत फॉर 750 विथ पॉकेट.
सुरेख.
आणि अशा लॅपटॉप बॅग्स पण आहेत. या laptop bags are around 3000 पर्यंत. All very light weight, super durable, quality एकदम प्रीमियम. ही आमची अशी जूटची बॅग आहे. This is for around 2500, super light weight again. तर हे माझं हो, 7600081778.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते. Thank you.
Thank you.
Hello.
हाय, माझं नाव शीतल पवार आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे विश्मी. आमचं स्टुडिओ दादरमध्येच आहे आणि आज आम्ही तुमच्यासाठी स्पेशालिटी म्हणजे आमची ही कॉर्ड सेट साडी, ज्याच्यामध्ये आम्ही क्रॉप टॉप आणि पॅचवर्कच्या साड्या या स्वतः आम्ही बनवतो.
काय प्राइस रेंज चालू होते याची?
कॉर्डसेट साडीची दोन्ही एकत्र केलं तर तुम्हाला 4000च्या रेंजमध्ये येते.
4000च्या रेंजमध्ये.
कॉर्डसेटमध्ये हा आम्ही खणाचा एक कॉर्डसेट पण बनवलेला आहे.
सुरेख.
ही पण आमची एक्सक्लुझिव्ह क्रिएशन मध्येच आहे हा.
वाव.
आमची जी स्पेशालिटी आहे ती म्हणजे टिश्यू लिनन. टिश्यू लिननमध्ये माझ्याकडे जवळजवळ 7 ते 8 मोटिव्स आहे, जसं की हे हरण आहे.
वाव.
त्याच्याच बरोबर हे आहे, हे फ्लेमिंगोज आहेत.
सुंदर, वेगळं नवीन काहीतरी ना.
येस, हे आहेत, हे लोटस आहेत.
सुरेख.
<laughs> असे भरपूर व्हरायटीज तुम्हाला भेटतील. अक्षरशः 1280 पासून ते 7,500च्या रेंजपर्यंत माझ्याकडे साड्या आहेत. आणि अजून एक स्पेशालिटी जी आमची आहे ती म्हणजे ह्या अशा सुंदर हँड एम्ब्रॉयडर्ड साडीज.
हे हँड एम्ब्रॉयडरी आहे.
येस, सगळ्या हँड एम्ब्रॉयडरी आहेत पूर्णपणे आणि ह्याला बनारसी बॉर्डर येते.
वाव, सुरेख. सुरेख.
ह्याचा ब्लाऊज पण जर तुम्ही बघाल तर पूर्णपणे एम्ब्रॉयडरी केलेला हेवी ब्लाऊज आहे.
अतिशय सुरेख आहे.
तर असं तुम्हाला माझ्या स्टॉल नंबर म्हणजे स्टॉल नंबर 8 पहिल्या माळ्यावरती बघायला भेटतील. बरेचसे ऑफर्स आहेत, डिस्काउंट, त्यामुळे तुम्ही नक्की आम्हाला भेट द्या.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 7208414615.
Thank you. Hello.
नमस्कार, माझं नाव आकांक्षा टिपणीस. माझ्या ब्रँडचं नाव आहे आर्टरी ऑफ पॉटरी. मी आणि माझी मैत्रीण सानिया पै आम्ही दोघींनी मिळून हा ब्रँड स्टार्ट केलेला आहे. आमच्या ब्रँडमध्ये सगळंही होममेड हँड पेंटेड प्रोडक्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. सर्वात पहिले हे हँड पेंटेड केटल, हे सर्विंगसाठी तुम्ही यूज करू शकतात, कारण आतनं आम्ही ते पेंट केलेलं नाही आहे. फक्त घासायचं नाही आहे, तुम्ही ओल्या फडक्याने गरम पाण्याने पुसून घेऊ शकता.
सुरेख.
त्याच्यानंतर हे टेराकोटामध्ये आमच्याकडे वेगवेगळी व्हरायटी आहे. राईट फ्रॉम, हो, सगळे शोपीस आहेत.
सगळे शोपीस आहेत हो ना?
राईट फ्रॉम हँगिंग बेल टू ट्रायबल कलेक्शनचे वेगवेगळे पॉट्स.
अरे वा,
हे प्लांटर आहेत, ह्याच्यात तुम्ही झाडं लावू शकता.
सुरेख. काय प्राइस आहे याची?
या सेटची प्राइस आहे 1200.
1200.
आणि पॉटमध्ये पण वेगवेगळे साईजेस, वेगवेगळे पेंट्स अवेलेबल आहेत.
सुरेख.
शुभलाभ आहे टेराकोटामध्ये.
छान.
हे एक वेगळं असं शोपीस आहे, यातही तुम्ही झाडं लावू शकता.
हे खूप छान आहे. हा,
इंडोर प्लांटसाठी हा एक खूप छान युनिक पीस आहे. त्याच्यानंतर गिफ्टिंगसाठी आमच्याकडे सरस्वती फ्रेम आणि त्यालाच मॅचिंग असा ट्रे, हे तुम्ही गिफ्टिंगसाठी यूज करू शकता. प्रत्येक पीसमध्ये वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. नंतर मग फ्रीज मॅग्नेटची वेगवेगळी व्हरायटी आहे.
सुरेख.
Marathi font, English font, evil eye असे वेगवेगळे राईटअप्स असलेले फंकी फ्रीज मॅग्नेट्स अवेलेबल आहेत. हे सगळंही एक एक बारीक बारीक हँड पेंटेड आहे.
सुरेख.
MDF वर प्रत्येक छोटं छोटं पीस हे हँड पेंट केलेलं आहे.
हे छान आहे सूट.
हे वॉल हँगिंग आहेत. हा एक युनिक पीस आहे, हे तुम्ही कधीच बघितलं नसेल.
वाव, काय प्राइस आहे याची?
सुपलीमध्ये सरस्वती 350ला.
350.
किचन, हॉलमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे तुम्ही हे ठेवू शकता.
सुरेख आहे. रुखवातात ठेवण्यासाठी पण खूप छान आहे.
आमच्या स्टॉलवरचं प्रत्येक प्रोडक्ट तुम्ही रुखवतात नक्कीच ठेवू शकता.
रुखवातात ठेवू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
माझा contact number 9167070001.
Thank you. Hello,
Hi, माझं नाव जान्हवी कुलकर्णी ठकार आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अंजोर. पुणे बेस्ड ब्रँड आहे हा आणि आम्ही सगळं एम्ब्रॉयडरी आणि हँड पेंटिंग करतो. फुलांची थीम घेऊन सगळं काम केलं जातं. सो तुम्हाला आपली सगळी भारतीय फुलं आणि निसर्ग रिलेटेड डिझाईन्स तुम्हाला आमच्या ब्रँड अंडर बघायला मिळतील.
हे एम्ब्रॉयडरी आहे ना?
ही एम्ब्रॉयडरी आहे आणि हे कुर्ती मटेरियल्स आहेत सगळे, बरोबर.
हे ड्रेस मटेरियल आहे का? कुर्ती मटेरियल आहे.
आपल्याकडे रेडीमेड्स असतात, मेन्सवेअर असतात, किड्स वेअर असतात, असं सगळं कलेक्शन असतं.
अच्छा अच्छा. काय प्राइस रेंज चालू होते?
साधारण 850 पासून पुढे
850 पासून पुढे.
2000 पर्यंत.
अच्छा, खूप सुरेख आहे. आणि हे
ही सगळी हँड पेंटेड मटेरियल्स आहेत इथून पुढे.
वाव, ह्याची प्राइस रेंज काय चालू होते?
हे साधारण 1100 पासून पुढे आहेत.
हे सगळं हँड पेंटेड आहे.
Everything is hand painted.
Wow, सुरेख. हे पण कुर्ती मटेरियलच आहे का?
कुर्ती मटेरियल्स आहे. हे बहावाचं फूल आहे. सो आता तुम्ही बघू शकाल की बहावाचा सीझन आहे, सगळीकडे बहावा उमललेला आहे. तसंच इथे आम्ही रेप्लिका करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सगळं हँड पेंटेड आहे ना हे?
Everything is handmade.
सुरेख. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
Sure, you can contact us on 9730975002.
Hello,
नमस्कार, मी चैत्राली होनप आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे चैत्रालीज क्रिएशन. आपल्याकडे मेनली ट्रॅडिशनल ज्वेलरीमध्ये आपण डिझायनिंग आणि कस्टमायझेशन असतं आपलं. आपल्याकडे खूप सारे जे ट्रॅडिशनल दागिने तुम्ही बघताय हे सगळे मी स्वतः डिझाईन आणि कस्टमाइज करते. त्यामध्ये काही असे गोल्डनमध्ये प्रकार आहेत जे की आपले रिपॉलिशेबल आहेत, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. यातला हा जो आहे हा आपला एकदम हॉट सेलिंग आणि आपला स्वतःचा सिग्नेचर नेकपीस आहे, तन्मणी बदामी हार. याच्यात आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आणि कलर्स असतात. त्याचप्रकारे मोत्याचे दागिने असतात, हे सगळे आपले जॅपनीज पर्ल्स असतात. सो हे अजिबात खराब होत नाहीत आणि आपली सगळी क्वालिटी हे सगळी मायक्रो गोल्ड प्लेटिंगमध्ये असते आणि रिपॉलिशेबल असते. सो एकदम तुमची वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्ही हे कायम वापरू शकता.
हे मंगळसूत्र काय प्राइस रेंजने चालू होतात?
मंगळसूत्र आपल्याकडे 350-400 पासून स्टार्ट आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये आपल्याकडे अमेरिकन डायमंडमध्ये पण आता आपण सिल्वरमध्ये पण तयार केलेली आहेत.
ओके.
त्यामुळे सिल्वर, गोल्डन आणि त्याचबरोबर ट्रॅडिशनलमध्ये तन्मणीमध्ये पण आहेत आपल्याकडे.
हे सुंदर आहे.
आणि तुम्ही जर आता बघताय ते हे सगळं आपलं इंडो वेस्टर्न कलेक्शन आहे, जे की तन्मणी आहे, पण तन्मणीला आपण जर्मन सिल्वरची पोत लावली आहे.
वा,
So that dress, one piece, sari कशावरही तुम्ही ते पेअरअप करू शकता.
कशावरही चालू शकतं.
त्याचबरोबर मी आत्ता जे घातलंय हे आपलं पंखुडी मंगळसूत्र आहे.
कारण ह्याचा आकार पंखांसारखा आहे म्हणून आपण याला पंखुडी मंगळसूत्र नाव दिलंय. हे विथ इयरिंग आहे, असे इयरिंग येतात याला.
वाव, सुरेख
याला क्रिस्टलची माळ आपण लावलेली आहे आणि ह्याच्यात कमीत कमी 6 ते 7 कलर्स आहेत तिथे.
सुरेख. अच्छा, हे का?
हा, येस. आणि त्याच्याच खालती ते इयर कफ्स आहेत.
सुरेख.
सध्याचा नवीन ट्रेंड आहे, बस कुठलाही ड्रेस घाला, नुसतं कानात अडकवायचंय बस. त्याचबरोबर आपल्याकडे सगळं हे mother of pearl, semi precious stones, हसली अशा सगळ्या व्हरायटीज आहेत. त्याचप्रमाणे जर्मन सिल्वरमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. जस्ट एक हातात घेऊन दाखवते, एक नंबर सगळी व्हरायटी आहे ही आपली.
वाव,
आणि ह्याच्यात पण कलर्स आहेत.
सुरेख.
हा घातला ना की एक नंबर दिसणार आहे, म्हणजे तुमचा लुकच चेंज होणार आहे.
काय प्राइस रेंजने आपल्याकडे ज्वेलरी चालू होते?
ही रेंज आहे 1250, पण एकदम बेस्ट आहे.
1250.
हे सगळे मोनालिसा स्टोन्स आहेत, हे पर्स चांगल्या क्वालिटीचे आहेत.
नाही, हे 1250 आहे, पण प्राइस रेंज काय चालू होते?
हे याची प्राइस रेंज साधारण या क्वालिटीमध्ये म्हणा तर 500 पासून पुढे आहे.
500 पासून सुरू होते.
येस येस, आपलं चैत्रालीस क्रिएशनचं इन्स्टा पेज पण आहे, तर तिथे पण नक्की व्हिजिट करा, फॉलो करा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
आणि आपल्या चैत्रालीस क्रिएशनचा नंबर आहे 9923799986, या नंबरवर कॉन्टॅक्ट.
Thank you. हॅलो,
हॅलो, माझं नाव अनघा कावले आणि ब्रँडचं नाव आहे सादगी. आणि माझ्याकडे तुम्हाला प्युअर कॉटन कलेक्शन मिळेल लेडीज वेअरमध्ये. असे स्पॅगेटीचे कुर्तीज मिळतील. आता समर आहे, सो समरसाठी बेस्ट ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळतील. खूप सारे प्रिंट ऑप्शन्स आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होता?
750 प्राइस रेंज आहे आणि 36 पासून 44 पर्यंत तुम्हाला साईज अवेलेबल आहे यात.
अच्छा,
then मी जे घातलं आहे त्यात सुद्धा तुम्हाला ऑप्शन्स मिळतील.
हे सुंदर आहे. याच्यामध्ये काय प्राइस रेंज आहे?
असे हे 2200चे आहेत.
2200.
हा, आणि साईजेस तुम्हाला एस पासून ते 2XL पर्यंत मिळतील.
पूर्ण कॉटनच आहे कलेक्शन आपल्याकडे ना?
प्युअर कॉटन आहे. घेरा पण खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता. यात तुम्हाला 3 प्रिंट्स मिळतील.
सुरेख.
आणि असे शॉर्ट टॉप्स आहेत, हे 850चे आहेत, 850चे आहेत आणि 36 पासून 44 पर्यंत प्राइस आहे.
याची काय प्राइस रेंज होते?
असे पिंटक्स त्याला डिटेलिंग मध्ये दिलेले आहेत त्याला आणि खूप सारे प्रिंट्स आहेत त्याला.
सुरेख. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9326481177. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, sadgi.in.
Thank you. Hello,
हाय, माझं नाव कविता सुरासे. माझ्या ब्रँडचं नाव आहे कनिरा पैठणी. आपण स्पेशलाइज आहोत लहान मुलांच्या पैठणीच्या कपड्यांमध्ये. आपल्याकडे 6 महिन्यापासून ते 8 वर्षापर्यंत लहान मुलांचे पैठणीचे फ्रॉक्स असतात, स्कर्ट टॉप असतात, मग पैठणीचे एकदम ट्रेडिशनल.
एकदम ट्रेडिशनल.
त्याच्यानंतर पैठणीचे रेडी टू वेअर जॅकेट्स असतात, जे 6 महिन्यापासून अडल्ट साईजपर्यंत असतात.
अच्छा, जॅकेट देखील आहे.
त्याच्यानंतर सेम जॅकेटवर मॅचिंग आपल्याकडे पैठणीच्या टोप्या असतात.
काय प्राइस रेंज चालू होते आपल्याकडे?
750 पासून सुरू आहे. मग पॅटर्न आणि याच्याप्रमाणे प्राइसिंग आहे. टोप्या आपल्याकडे लहान मुलांसाठी पण आहेत आणि अडल्टसाठी पण आहेत. पैठणीच्या पण आहेत, खणाच्या सुद्धा आहेत.
पैठणीच्या देखील आहेत आणि खणाच्या देखील आहेत.
खणाच्या देखील. त्याच्यानंतर आपली स्पेशालिटी म्हणजे आपल्याकडे पैठणीचं तोरण असतं.
तोरण.
वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये अवेलेबल आहे, वॉशेबल असतात. 350पासून स्टार्ट आहे.
प्राइस रेंज काय चालू होते ही ड्रेसची?
ड्रेसेसची 750पासून सुरू होते 6 महिन्यापासून आणि मग एजप्रमाणे प्राईस वेगवेगळी.
कितीपर्यंत एज ग्रुप?
आपल्याकडे 8 इयर्सपर्यंत आहे.
8 इयर्सपर्यंत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9867776794.
Thank you. Hello.
Hello, नमस्कार. मी सुखदा सिनकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे सुकृती. सो हे सगळं आहे ऑल अबाउट हँडक्राफ्टेड आणि कॅलिग्राफिक आर्ट प्रॉडक्ट्स आणि माइलस्टोन बर्थडेसाठी किंवा जर घरी काही लग्नकार्य आहे, मुंजीसाठी वेडिंग गिफ्ट्स किंवा कॉर्पोरेट गिफ्ट्स, या सगळ्यांसाठी खूप सुंदर हँडक्राफ्टेड आणि युनिक कलेक्शन घेऊन आलो आहोत.
सुरेख आहे.
सो हे सगळं कॅलिग्राफी आर्टवर्कचे प्रॉडक्ट्स आहेत आणि ज्याच्यावरती सगळं हाताने काम केलं जातं.
छान.
जसं की तुम्ही इथे बघताय, हे सगळं this is all about handmade आणि handcrafted creations. So unisex gifting products पण आहेत आणि ही जी फ्रेम तुम्हाला दिसते, that is one of our signature collection, कारण ही फ्रेम मराठी अभिजात दर्जेच्या प्रोग्राममध्ये मोदीजींना गिफ्ट दिली गेली. सो त्याच्याबद्दल आम्ही तिथे तो पोस्टर पण लावलेला आहे आणि त्याच्या बाजूची जी फ्रेम आहे, that is also another मोठ्या साईजमधली आमची मोरावर बसलेली सरस्वती या कॉन्सेप्टवरती ते आर्टवर्क केलेलं आहे.
अरे वा, अच्छा,
सो होम डेकॉरसाठी, गिफ्टिंगसाठी किंवा तुम्हाला काही बल्क क्वांटिटीज हवे असतील आणि अशा हिशोबाने स्टुडंटसाठी, लहान मुलांच्या रिटर्न गिफ्टसाठी किंवा असे काही युनिक प्रॉडक्ट जे तुम्हाला इथून घेऊन परदेशी पाठवायचे असतील, which are टोटली हँडमेड आणि हँडक्राफ्टेड, सो असे बरेच प्रॉडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
सुरेख.
असे डायरीज
लग्न सराई चालू आहे, रुखवतात ठेवण्यासाठी सुद्धा छान छान वस्तू आहेत.
रुखवतासाठी, रिटर्न गिफ्टसाठी, फॅमिली गिफ्टिंगसाठी देखील खूप सुंदर प्रॉडक्ट्स आहेत.
रिटर्न गिफ्टसाठी खूप सुंदर आहे.
मग हे कॉर्पोरेट गिफ्टसाठी जसं की तुम्ही बघताय, आयपॅड आणि टॅब कव्हर्स आहेत.
सुरेख.
सो असेही खूप सुंदर कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे.
आपल्याशी कॉन्टॅक्ट कसा करायचा?
तुम्ही मला अप्रोच करू शकता 9920016346 किंवा हाऊस ऑफ सुकृती या इन्स्टा पेजवरती.
Thank you.
Thank you.
Hello.
Hello, मी नीता चितळे. आज इथे घेभरारीची एक्झिबिशन लागलेली आहे. आता हे मी नवीन प्रोडक्ट खूप आणलेले आहे. आपले सणवार आता सुरू होणार आहे सगळे पूर्ण. हे बघू शकता, हे सगळे ब्रोकेटचे सिल्कचे मॅट आहे, 12 बाय 12 साईज, 14 बाय 14. आणि हे आपलं विंटेज कलेक्शन आणलेलं आहे यावेळेस. तोरणं आहे आपल्याकडे, असे हे लटकन आहे, हे आहे गणपतीचं आहे आणि खूप व्हरायटी आपल्याकडे. Cushions cover, handmade cushions cover, हे आपले टेबल रनर्स.
काय प्राइस रेंजने चालू होतात टेबल रनर?
प्राइस रेंज आपल्याकडे 650 पासून आहे कॉटनचे.
650 पासून.
हो, टेबल रनर टिल 1800 पर्यंत आहे. आपल्याकडे याचे बोहोचे पण आहे कुशन कवर्स, हे बघू शकता.
कुशन कवर काय प्राइस रेंजने चालू होतात?
कुशन कवर 300 पासून सुरू आहे. हा, असे बोहोचे आपल्याकडे कुशन कवर आहे.
300 पासून.
हे आपल्याकडे आता हे असे नवीन टाईपचे कुशन करवले.
सुंदर.
नंतर हे असे खणाचे कुशन्स कवर आपल्याकडे आहे.
हे मशीन वॉश करू शकतो?
मशीन वॉश म्हणजे जेंटल वॉश आपलं.
अच्छा
हा, कलर ब्लीड नाही होणार त्याचा कशाचाही.
अच्छा,
असे आडव्यामध्ये कुशन आहे. नंतर मग हे असे तो लुंबर पिलो आहे मोठावाला.
सुरेख.
की मोठा 24 बाय 24चे प्रत्येकामध्ये चॉईस आहे. Thank you.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9822656533.
Thank you. Hello,
हाय, माझं नाव संपदा देशमुख. माझ्या ब्रँडचं ब्लू शेल्स नाव आहे. आमच्याकडे रेडीमेड ब्लाउजेसची व्हरायटी असते आणि आम्ही हे वन पीसेस, कुर्तीज आम्ही स्वतः बनवतो. हे साधारण 1250, 1350 अशी रेंज आहे आणि ब्लाऊजची रेंज आहे 650 ऑनवर्ड्स.
काय प्राइस रेंज आहे याची? अच्छा, 650 ऑनवर्ड्स.
हां, त्याच्यामध्ये कॉटन आहे, मोडाल आहे, त्याचे वेगवेगळ्या सायझेस 34पासून सायझेस आहेत अप टू 42, 44 काही काही सायझेस.
मग हे साईज प्रमाणे येतात ना, वेगवेगळ्या साईज प्रमाणे? अच्छा,
इथे वेल्वेटचे ब्लाऊज आहेत.
ह्याची प्राइस रेंज काय आहे?
हे 950 आहे, विथ स्लीव्ज 1250 आहे. हे वेल्वेटचे ब्लाऊज आहेत.
1250. अच्छा,
कॉटन आहे किंवा हे असे फंक्शन किंवा काठापदराच्या साड्यांसाठी.
आणि हे व्हाईटमध्ये हकोबाचे 750.
हे हाकोबाचे, हे 750. त्याच्यामध्ये black, white, off white, red,
भरपूर व्हरायटी आहे ब्लाऊजमध्ये, हो ना?
हो भरपूर व्हरायटी.
खूप छान छान असं ब्लाऊजचं कलेक्शन यांच्याकडे आहे, सुरेख असं. त्याच्या डिझाईन आणि मटेरियल प्रमाणे प्राइस रेंज बदलत जाते, हो ना?
Yes yes.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9604885277.
Thank you. Hello,
नमस्कार मॅम, माझं नाव मयूर चौधरी. माझ्या ब्रँडचं नाव आहे अतरंगी मराठी टी शर्ट. आपण बघू शकता आमच्याकडे बरेच व्हरायटीचे लहान मुलांचे, मोठ्यांचे मराठी कोर्सचे टी शर्ट अवेलेबल आहे.
सुरेख.
आईचं लेकरू, गोंडस, गाल ओढायचे नाही, मोठ्यांमध्ये आमच्यासारखे शोधून सापडणार नाही वगैरे.
किती वर्षापासून स्टार्ट होतात?
हे लहान मुलांमध्ये 1 वर्षापासून ते 13-14 वर्षांपर्यंत आणि मोठ्यांमध्ये स्मॉल टू XXL, triple सगळ्या साईजेस.
अच्छा, सगळ्या साईज अवेलेबल आहेत. मोठ्यांचे काय प्राइस रेंजने चालू होतात?
मोठ्यांची प्राइस आहे 500 आहे, लहान मुलांची 350.
हां, 350. कस्टमाइज पण आपण करून देता?
कस्टमाइज पण करतो आपण.
क्वांटिटी किती असायला पाहिजे?
मिनिमम क्वांटिटी 10-12 हवी.
10 ते 12 असायला पाहिजे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
आमचा contact number 91729472 7.
Thank you. Hello,
Hello, माझं नाव रिद्धी खत्री आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे दृष्टी क्रिएशन. आपली खास स्पेशालिटी आहे ब्युटिफुल असे एम्ब्रॉयडर्ड बॉटम्स.
काय प्राइस रेंज आहे याची?
600.
600.
येस.
ह्या स्ट्रेचेबल असतात का?
याच्यामध्ये स्ट्रेचेबल कॉटन पण आहे आणि आपलं सॉफ्ट कॉटन पण आहे.
अच्छा, मग प्राइस रेंज सेम असते?
सेम प्राइस रेंज आहे, साईड पॉकेट बरोबर असणार आहे.
आणि याच्यात वेगवेगळे कलर येतात का?
कलर्स आपल्याकडे 17 कलर्स पेक्षा जास्त कलर्स आहेत. हे बघा, सगळे सगळे कलर्स आपण बनवतो आणि सगळे एम्ब्रॉयडर्ड आहेत.
अरे बापरे, सगळे कलर. अच्छा,
600. आणि याच्यात सायझेस सुद्धा आहेत जम्बो.
आणि हे काय आहे आपल्याकडे?
हे कुर्ती पॅन्ट सेट्स आहेत मॅम,
कुर्ती पॅन्ट सेट. काय प्राइस रेंज आहे याची?
900 मध्ये. हे pure cotton, skin friendly fabric आहे, मस्त हँड क्राफ्टिंग केलेलं आहे सगळं.
900. 2 पीस आहेत का हे?
2 पीस आहेत, kurti with pants.
2 piece kurti with pant.
हे बघा, असं सेट्स आहेत, प्युअर कॉटन मध्ये आहेत आणि दोन्हींना पॉकेट्स आहेत, कुर्तीला पण आणि पॅन्टला पण.
अच्छा, पूर्ण कॉटन मध्ये आहेत. अच्छा, आता समरसाठी बेस्ट आहे, हो ना?
Best quality office wear summer साठी.
ऑफिस वेअर हे पण छान आहेत. लाईट कलर, आपण आता गरमीमध्ये जास्त लाईट कलर प्रेफर करतो.
सुरेख. याची प्राइस रेंज?
सेम 900 रुपीज मध्ये सेट आहे आणि याच्यामध्ये साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत 52 साईज पर्यंत, 6XL पर्यंतचे साईजेस अवेलेबल आहेत.
सेम. अच्छा, ओके. इतकं कलेक्शन आहे का पॅन्टचं आपल्याकडे? अरे वा, मस्त अशा डिस्प्लेला लावलेले आहेत. आणि हे काय आहे समोर?
हे दुपट्टा सेट्स आहेत.
दुपटचा सेट आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
1500 आणि 1700 दोन रेंजेस आहेत त्याच्यात. अंगरखा स्टाईलवाले आहेत ते सगळे आपले 1700चे आहेत.
1700.
येस, प्युअर कॉटन मध्ये आहेत. दुपट्टा फुल साईज असणार आहे
सुरेख.
आणि छान असे शॉर्ट टॉप्स आहेत आपल्याकडे 500.
काय प्राइस रेंज आहे याची? 500.
हा, आणि याच्यात पण 3XL पर्यंतचे साईजेस अवेलेबल आहेत.
अच्छा, मला हे जास्त आवडलं एकदम. सुरेख.
हे आपलं खास कलेक्शन आहे. हे बघा, सुंदर ब्युटिफुल प्रिंट आहे, सगळं एम्ब्रॉयडरी आहे.
प्लाझो आहे ना?
हा, पलाझोज आहेत.
वाव. काय प्राइस रेंज आहे याची?
800.
800. सुरेख आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि कलर्समध्ये. आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगता? आपला कॉन्टॅक्ट नंबर?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9323024913. Riddhi Khatri.
Thank you.
Thank you.
Hello.
हाय, माझं नाव शिरा सेनगुप्ता आहे. आपलं ब्रँडचं नाव सर्वेश्वरी आहे आणि आमचा स्टॉल नंबर आहे 32, ग्राउंड फ्लोअरला आहे. आपल्याकडे सगळे हँडमेड कलकत्ता साड्या मिळतात. अगदी रेंज 1000 पासून स्टार्ट आहे. हे तुम्ही बघू शकता, हे पेंटिंगमध्ये साड्या आहेत, हे 1400 आहे. हे आमचे मसलिन साड्या असतात, खूप लाईट वेट, हे फक्त 2500. आणि मग तुम्हाला आता उन्हाळ्यात घालण्यासाठी हे सगळे तुम्ही बघू शकता, सॉरी, हे हँडलूम साड्या असतात, खूप मोठे असतात, सुंदर असतात अगदी विथ ब्लाऊज पीस. ओके, ह्याच्यामध्ये बरेचसे प्रकार मिळतील. हे 1000चे शिमर साड्या आहेत. हे शिमर साड्या खूपच आता फॅशन मध्ये आहे. हे 1000ला आहे. शिवाय आपल्याकडे लग्न कार्याला घालायला हे 3500चे आहेत. हे मसलिन बाय मिस्टेक ठेवले. हे हँडवर्कचे साड्या आहेत, हे तुम्ही बघू शकता, हे हँडवर्कचे साड्या आहेत. शिवाय आपल्याकडे मलमध्ये साडी आहे, मलमध्ये पेंटिंग आहे. शिवाय आपल्याकडे हे पण आहे, ह्याचा पण रेट अगदी 1400 रुपये, एकदम सॉफ्ट आणि एकदम छान आहे. हे सगळं काय तुम्हाला स्टॉल नंबर 32 ला मिळेल. ब्लाऊज पीस पण असतात. माझा नंबर 9702071411 आहे. ही जामदानी साडी आहे, अगदी सॉफ्ट असते ही आणि फुल वर्क केलेली साडी आहे. ह्याला हा बॉर्डर आहे. विशेष म्हणजे ह्याचं जे ब्लाऊज पीस आहे ना, ते खूपच सुंदर आहे, कारण की ब्लाऊज पीस पण फुल हँडवर्क केलेला ब्लाऊज पीस आहे. हे ब्लाऊज पीस शिवलं त्याच्यावरती तर खूपच छान आहे. हे आता लेटेस्ट आहे आणि खूप जाते. हे फक्त 1800 रुपयाला आहे. प्लीज तुम्ही येऊन, ह्याच्यामध्ये अजून कलर्स पण आहेत, प्लीज येऊन तुम्ही एक विजिट हे करा.
हॅलो.
हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे परितोष लाड. माझ्या ब्रँडचं नाव सखी क्रिएटिव्ह. आम्ही खणापासून वेगवेगळे प्रोडक्ट बनवतो. तर तुम्ही बघू शकता, इकडे दुपट्टाच आहेत खणाचे, नंतर असे क्लचेस आहेत, त्याला नथीची एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि बॉर्डरचे आहेत. त्यानंतर असे डायरीज आहेत, त्याच्यातच छोट्या पॉकेट डायरीज पण आहेत. इवन असे गिफ्टिंगसाठी छोट्या सरस्वती फ्रेम्स आहेत. नंतर ते आता थोडी मोठी साईज आहे आणि हे असे की होल्डर्स पण आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतात ते?
की होल्डर 499चे आहेत. नंतर असे मल्टीपर्पज बॉक्सेस आहेत, लहान मुलांसाठी खणाच्या टोप्या आहेत.
या लहान मुलांसाठी आहेत?
येस.
अरे वा, सुरेख. छोट्या मुलांसाठी छान आहेत.
त्याच्यात मोठी साईज पण आहे आमच्याकडे, अडल्ट साईज. इव्हन असे पिलो कवर्स पण आहेत.
सुरेख.
त्यानंतर तुम्ही बघू शकता असे तोरणं आहेत. त्यानंतर असे वॉल की होल्डर्स आहेत आनंदी घराचे. इव्हन आम्ही नेमप्लेट पण कस्टमाइज करून देतो. तो खणापासून बनवलेला वॉल क्लॉक पण आहे. त्याच्यातच स्वामी समर्थ किंवा राजमुद्रा याच्यात दोन साईजेस आहेत आमच्याकडे, ते पण आम्ही कस्टमाइज करून देतो. आणि अशी तोरणं पण आहेत मल्टी कलरची. सो तुम्ही कस्टमायझेशन किंवा ऑर्डर करायला आम्हाला नंबर आहे 9833947829. माझे इंस्टाग्राम हँडल आहे सखी क्रिएटिव्ह. तर याची तुम्ही DM किंवा व्हॉट्सअप करू शकता. Thank you.
Hello.
हाय, मी विद्या कपोते. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑर्गॅनिक हॅपीनेस आणि हे सगळं हे खपली गव्हाचं पीठ वगैरे आहे. बन्सी आणि खपली गहू आमच्या शेतातलं आहे, त्याच्यामुळे त्या तुम्ही हे डायबेटिक फ्रेंडली आहे.
पूर्ण ऑर्गॅनिक.
पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे सगळं शेती. आणि राजगिरा आटा वगैरे आम्ही बनवतो. हे शक्यतो हे सगळे जात्यावर काढलेली पिठं आहेत, पचायला हलकी असतात. मिलेट्स आहेत सगळे, पॉझिटिव्ह मिलेट्स आणि मिलेट्सचा रवा काढतो आम्ही. मोड आणून काढलेले सगळे रवे आहेत. नुकतंच आम्ही जॅकफ्रूट आटा इंट्रोड्यूस केलेला आहे.
हा खूप बेनिफिट आहे ना याचे?
सत्तू आटा. हे ना हाय फायबर असतं. तुम्ही पाण्यामधून, दुधातून, सगळ्यातून घेऊ शकता तुम्ही. हे हे क्रेविंग्स कमी करायला मी हे बनवते. अजवा डेट्स आणि मामरा बदामचं आहे. हेल्थ कॉन्शियस आणि शुगर वाढली नाही पाहिजे कुठल्याही ह्याचे ना 500 रुपयाला आहे, अर्धा अर्धा हे असं.
काय प्राइस आहे याची?
किंवा आम्ही हळद सुद्धा आमची आहे ना, ही अँटीसेप्टिक आहे, हाय ग्लुटन ग्लायसेमिक इंडेक्स असतो त्याचा. आणि कोल्ड प्रेस्ड ऑइल्स आहेत सगळे जात्यावर काढलेली. आमच्याकडे बैल फिरतो, हा सगळे तेल आहे, तुम्ही जेवणात वगैरे वापरू शकतात. आम्ही कांद्याचं, बदामाचं तेल सुद्धा काढतो. एसेन्शियल ऑइल्स पण सगळ्या प्रकारचे आहेत माझ्याकडे. मध आहे जो जांभळाचा आहे, रॉ हनी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूप, की ज्याच्यामुळे आपलं पूर्णपणे आतड्यांना किंवा जॉईंट्सला लुब्रिकेशनचं काम करतं. असंही पौर्णिमेच्या रात्री कढवलेलं तूप असतं हे. माझा फोन नंबर आहे 9892114548.
Thank you. या नूडल्स काय स्पेशल आहेत का?
हा, हे सत्तूच्या आणि खपली गव्हाच्या नूडल्स आहे ह्या. म्हणजे तुम्ही तिखट पण बनवू शकता हाता नूडल्स.
मैदा नाहीये.
हा, पूर्णपणे फक्त सत्तू आणि फक्त खपली गहू आहे. म्हणजे खीर पण करू शकता आणि म्हणजे भाज्या घालून नूडल्स पण करू शकता. Thank you.
तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. फर्स्ट फ्लोअर आणि ग्राउंड फ्लोअरला हे एक्झिबिशन आहे. सगळे स्टॉल खूप छान छान आहेत, पण सगळे स्टॉल व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नसतं. पण कोणतं एक्झिबिशन कुठे आहे, ते किती दिवस आहे, त्याचं टायमिंग काय आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा आणि नक्कीच या एक्झिबिशनला भेट द्या. धन्यवाद.